का बसले तिथं?
आम्ही महिन्यापूर्वी रस्त्याचे प्रश्न निकाली निघावेत म्हणून आम्ही उपोषण केलं होतं, आमरण उपोषण घेतलं होतं. आज महिना होऊन गेला आहे, परंतु तहसीलदार आणि BDO पाहिजे तसं सहकार्य करताना दिसून येत नाही. ग्रामपंचायत मुळी सहकार्य करत नाही. आज उद्या आज उद्याचा प्रकार चालू आहे. आमचे एकूण 4 रस्ते जुने पूर्वपार वापरातील बैलगाडी पानंद रस्ते आहेत आणि ते सार्वजनिक मुख्यद्वारापाशीच अडवले गेलेले आहेत. आम्ही इथून मागच्या बाईटमध्ये सविस्तर त्याचं विश्लेषण केलेलं आहे, पण आज महिना झाला आहे, आमचे रस्ते आज तागायत खुले झालेले नाही. ग्रामपंचायत कुठलेही सहकार्य करायला तयार नाही. तहसीलदार साहेबांशी आता चर्चा केली. तहसीलदार साहेबांनी ग्रामसेवकांना सांगितले, प्रांत साहेबांशी चर्चा झाली, BDO मॅडमशी चर्चा आता पुन्हा करणार आहे. आमचं म्हणणं हेच आहे की आम्ही आज ठिय्या आंदोलन करणार आहे. आमचा रस्त्याचा प्रश्न जोपर्यंत निकाली निघत नाही, आमची रस्त्यांची सर्वांगीण कोंडी झालेली आहे. आमचे आदिवासी पेसा कार्यक्षेत्रातील ग्रामस्थ कामधंदे सोडून आज तहसील कार्यालय, BDO office, CO office सारख्या फेऱ्या मारतात. आमचं म्हणणं हेच आहे की आमचा डोमकाडा वस्तीचा रस्ता, डोबी वस्ती रस्ता, दसकऱ्या घाट रस्ता आणि कर्जुदेवी माता रस्ता हे 4 रस्त्याचे प्रश्न आहेत, ते तात्काळ खुले करावे. त्यामध्ये प्रामुख्याने आमचा डोमकाडा वस्तीचा रस्ता आहे, तो पूर्ण आज बंद असल्यामुळं शेतकऱ्यांचं दळणवळण पूर्ण ठप्प झालेलं आहे आणि आज रस्ताच पर्यायी मार्ग नसल्यामुळं आम्ही सातत्याने तहसीलदार साहेबांकडं फेऱ्या मारतोय, BDO मॅडमला भेटतोय, परंतु ग्रामपंचायत आम्हाला मुळी सहकार्य करत नाही. ग्रामपंचायत स्पष्ट सांगते, आमचा रोल नाही, आम्ही काही करणार नाही, आम्ही वादाच्या विषयात येणार नाही. आमचं हे मत आहे, जर तुम्ही काही करणार नसेल तर तुम्ही पत्रव्यवहार का करत नाही? तहसीलदारांना पत्र का देत नाही? BDOला पत्र का देत नाही? आमची का पिळवणूक करता? आमच्या आदिवासी ग्रामस्थांची का कोंडी करता? यासाठी आम्ही ठाम आज या ठिकाणी बसलेलो आहे. तरी आमची हीच विनंती आहे, तहसीलदार साहेब आज समंजसपणाची भूमिका घेतलेली आहे, संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहे. फक्त आमची ही विनंती आहे की आम्हाला पोलीस संरक्षण तात्काळ मिळावं आणि आमचे जे मुख्य प्रवेशद्वारापाशी रस्ते बंद झाले आहेत ते खुले करावे. या कामी आज ठिय्या आंदोलन आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी आणि BDO panchayat समिती कार्यालय या ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत आमचा रस्ता डोमकाडा वस्ती रस्ता मुख्यत्वाने खुला होत नाही तोपर्यंत आम्ही प्रशासनाला सोडणार नाही. आम्ही त्यासाठी आमरण उपोषण पुन्हा करू, आत्मदहन करू, पण आमचा रस्ता आम्ही खुला करून घेऊ. आमचा दसकऱ्या घाट रस्ता बंद आहे, डोबी वस्ती रस्ता बंद आहे, माता कर्जुदेवीचा रस्ता बंद आहे आणि मुख्यत्वाने आमचा डोमकाडा वस्तीचा रस्ता पूर्ण बंद आहे. आमच्या सर्व ग्रामस्थांची कोंडी झाली. आज पुन्हा आम्ही तहसीलदार साहेबांना भेटले. आज तहसीलदार साहेबांची समंजसपणाची भूमिका पाहून आम्हाला समाधान वाटलं, परंतु रस्ता खुला होताना दिसत नाही.
आणि आम्ही आक्रमक आहोत. आमचं म्हणणं हेच आहे की प्रशासकीय यंत्रणेमार्फत आमचा तात्काळ रस्ता, जुना बैलगाडी पानंद रस्ता, शासकीय आदेशानुसार निकाली निघालेल्या परिपत्रकानुसार आमचा रस्ता पूर्वपार वापरातली जो काही रुंदीचा आहे आणि त्याची रुंदी अंदाजे 16 फूट आहे, त्याच्यात आम्ही ॲडजस्टमेंट करायला तयार आहे, परंतु आमचा आज रस्ता खुला होताना दिसत नाही. ग्रामपंचायत आज उद्या करते, महिना लावलाय. 5/3/2025ला निकाल निघालाय, आज तारीख 9 तारीख आहे. आम्हाला एक एक दिवस आम्ही हातात जीव घेऊन जगतोय. आमची प्रशासनाला हीच अपेक्षा आहे आणि विनंती आहे की आमचा पूर्वपार वापरातला शेतशिवार बैलगाडी पानंद रस्ता जो माननीय तहसीलदार न्यायालयाने निकाली दिलेला आहे तो आमचा तात्काळ कायदेशीर खुला करावा, शासनाच्या परिपत्रकाच्या अनुषंगाने खुला करावा. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब यांना पूर्ण अधिकार आहेत. कलेक्टर साहेबांनी तातडीनं रस्ते खुले करण्यासंदर्भात सूचना जारी केलेल्या आहेत. महसूल मंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी सूचना केलेल्या आहेत, तरी सुद्धा आमचे रस्ते खुले होत नाहीत. आणि मोठे शेतशिवार रस्ते आहेत, आदिवासी रहिवासी वस्तीचे रस्ते आहेत, शेतशिवार रस्ते आहेत आणि मुख्यत्वाने तोंडावर पूर्ण बंद झालेले रस्ते आहेत. आमची ही प्रशासनाला विनंती आहे, शासनाला विनंती आहे की आमचे रस्ते तात्काळ येत्या 2 दिवसात खुले करा, अन्यथा आम्ही प्रशासनाच्या समोर आत्मदहन करू, ही आमची विनंती राहील.
त्या दिवशी काय म्हटले, आम्ही पत्र दिले त्या लोकांना. आपण
पत्र दिले असं बघू.